Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर शहरातील जोर्वेनाका येथे असलेल्या पोलीस चौकीची श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी पाहणी केली. श्रीरामपूर विभागाचा पदभार घेतल्यानंतर प्रथमच अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी संगमनेरला भेट दिली. जोर्वेनाका परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या रिक्षा यापुढे उभ्या राहणार नाहीत, याची काळजी घेण्याच्या सूचना त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर रामदास कोकरे यांच्यासमवेत त्यांनी चर्चा केली. संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांचीही यावेळी उपस्थिती होती. तर विना क्रमांकाच्या मोटारसायकल त्याचबरोबर ट्रिपल सीट मोटारसायकल स्वारांवर देखील कारवाई केली गेली आहे. श्रीरामपूर उपविभागातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना मदत करावी, असं आवाहनही अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी केलंय. जोर्वेनाका परिसरात वाहनधारकांवर कारवाई सुरू असल्याची माहिती मिळताच अनेक वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करत घरचा रस्ता धरला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.